नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. आज आपण मैत्रिणींनो बघणार आहोत नवरात्रीच्या चौथ्या माळेसाठी पिवळ्या रंगाची छान अशी फुले काढूयात आपण. त्यासाठी मला उभे उभे टिपके असे देऊन घेत द्यायचेत 5. हे जरा टिपके काढण्याची पद्धत आपली वेगळी पडते. त्यानंतर असे 3 काढून घेऊयात. ह्या बाजूला पण आपण असेच काढून घ्यायचे टिपके, थोडेसे लांब लांब घ्यायचे ते टिपके. असं आपण पुढं मागंही करू शकतोय. त्यानंतर मैत्रिणींनो इथून आपण असा गोल आकार असा पानांचा देऊन घ्यायचा आहे, अगदी हळूवारपणे देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण उभी एक लाईन देऊन घेऊया, परत अशी एक तिरकी, इकडून एक, अशा दोन दोन देऊन घ्यायच्यात आपल्याला. आणि त्यानंतर आपण याला असं राऊंड करून घेऊयात. आता यामध्ये आपण पिवळा रंग भरून घेऊयात. मी पूर्ण पकड्या भरून घेत नाही मैत्रिणींनो, अर्धा अर्धा सोडत आहे तसंच. त्यानंतर या डॉटमध्ये आपण पिवळा रंग भरून घेऊयात. त्यानंतर हा एक टिपका आपल्याला सोडायचा आहे. त्यानंतर ह्या समोरच्या टिपक्यापासून सुरुवात करायची. परत सेमच तसं करायचं आहे आपल्याला. मधली जी रेषा आहे ती थोडासा मी मोठा टिपका करत आहे त्यामध्ये, आणि साईडचे आहेत ते थोडेसे लहान करत आहे.
याच पद्धतीने उरलेले आपल्याला अशा पाकळ्या तयार करून घ्यायचे. बघू शकता मैत्रिणींनो, मी सगळ्या आता फुलं तयार करून घेतलेली आहेत. त्यानंतर आता मी सगळ्या फुलांमध्ये असा रंग भरून घेते. आपले सर्व फुलं रंगवून झालेले आहेत. त्यामध्ये आपण आता आतमध्ये अशी गुलाबी टिपके देऊन घेऊयात, म्हणजे आपली फुलं एकदम मोठ्याला अशी उठून अशी दिसतील आणि छान वाटेल दिसायला. बघू शकताय तुम्ही किती सुंदर दिसत आहे आपली फुलं. त्यानंतर आता मधल्या टिपक्यांचं आपण काय करायचं, त्याआधी आपण अशी वेल तयार करून घेऊया त्याची, म्हणजे फुलं एकमेकांना अशी माळेसारखे आपण जोडून घेऊयात. वरती मी अशी डबल लाईन देऊन घेते प्रत्येक पाकळीला. आता आपण आतमध्ये फुलं तयार करून घेऊयात. तुम्हाला जशी आवडतील तसं तुम्ही करू शकताय.
आता आतमध्ये आपण सेंटरला पण गुलाबी रंग भरून घेऊयात, असा पिवळा रंग भरून घेऊयात आणि त्यानंतर वरती आपण गुलाबी रंग भरून घेऊयात, म्हणजे फुलं अगदी उठवून दिसतील अशी. आपला पिवळा रंग सगळीकडे देऊन झालेला आहे. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये गुलाबी रंग देऊन घेऊयात. अशा पद्धतीने मी सगळ्या पाकळ्या रंगवून घेते. सगळ्या पाकळ्यांना गुलाबी रंग देऊन झालेला आहे. आता मध्ये सुद्धा मी असा गुलाबी रंग देऊन घेत आहे. आता इथेही आपण गुलाबी रंगाची टिपकी देऊन घेऊयात. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळत जातील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.